राज्यामध्ये सर्वत्र पावसाने थैमान घातले असून बहुतेक ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी दुर्घटनाही होताना दिसत आहेत. काही ठिकाणी जीवित तर काही ठिकाणी वित्तहानी मोठ्या प्रमाणात होत आहे. सध्या नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यामध्ये पावसाने थैमान घातले असून नदी नाल्यांना पूर मोठ्या प्रमाणात आलाय. तालुक्यातील देवमाळ ते आंबडदहाड नदीवर अक्षरशः पुलावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. दळणवळणाची सोय बंद झाली आहे. शाळकरी मुलांना शाळेत जाणे अशक्य होत आहे. स्थानिक ग्रामस्थांनी पुलाची उंची वाढवावी यासाठी अनेक निवेदन शासनाकडे दिले असून त्याकडे सतत दुर्लक्ष होताना दिसत आहे. स्थानिक पातळीवर दवाखान्याची सोय नसल्याकारणाने गर्भवती महिला, आजारी ग्रामस्थ यांना अक्षरशः जीव मुठीत धरून नदी ओलांडावी लागत असते. अचानकपणे काही दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे.